आणि ते काम सुद्धा कंप्लीट झालेलं आहे त्याचप्रमाणे आता दादांतर जी नियोजित काम आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात काम आहे आपल्याला काय झालंय आपल्याला बघायची सवय लागली नाही किंवा आपल्याला नेमका अडचण काय झाली की सरकार काय काय देत आहे हेही आपण कधी अभ्यास केलेला नाही आता काय झालंय की महिला गरोघर राहिल्यापासूनच्या जर स्कीम काढल्या तर तो पोषण हारापासून महिलांना पैसे मिळतात त्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर सहा हजार रुपये मिळतात त्याच्यानंतर लाडकीबाई लाडकीबाई आत्ता चालू झाली त्याच्या अगोदर काय होत तर मुलींना शिक्षणासाठी मोफत शिक्षण मिळालेलं लागलेलं आहे त्याच्यानंतर विमा अनुदान हे ते। में तर आपल्याला मिळते त्याच्यानंतर आपल्याला केंद्र शासन आणि राज्य शासनाचे सायबोनी बारा हजार रुपये मिळतात हे सगळं आपल्याला मिळालंय का हे मिळतं कुणामुळे ह्या की चालू सरकारमुळेच मिळते आता काय लोकांचं असं ह्याच्यात म्हणणं आहे की त्यांच्या काय बापाचे खर्च देतात का असंही काय लोक हुलभूल करतात होय बाबा सरकार तुमच्याकडे अडीच वर्ष होतं तुम्ही बी तुमच्या बापाचे घरचं देणार नव्हता तर का दिलं नाही हे बी तुम्हाला सांगायला यावं लागेल की मग हे शासन आपल्याला ह्या सगळ्या स्कीम जर सातत्यानं चालू ठेवायच्या असतील तर आपल्याला काय काय करावं लागेल ह्या सरकारला निवडून आणावं लागेल ही सरकार जर निवडून आलं तरच ह्या स्कीम आपल्या सातत्यानं चालू राहणार आहेत नाहीतर रा। ना मागच्या सरकारनं काय केलं ला? आपल्याला अनुभवावर बोलायचे की मागच्या सरकारनं त्याच्या अगोदर फडणवीस साहेब सरकार होतं त्या सरकारमध्ये चालू झालेल्या स्कीम सगळ्या बंद करून टाकल्या ह्याच्यात तोटा कोणाचा आहे आपला आपल्याला रानादाराचा फायदा तोट्याचा अभ्यास करायचा नाही तर आपल्याला अभ्यास आप काय करायचा आहे तर आपल्या फायदा तोट्याचा अभ्यास करायचा आहे आपल्याला वर कोण आहे सक्षम माणूस असेल तर आपल्यापर्यंत स्कीम पुचवी नाहीतर पोचवणार नाही ना। नेता कसा असावा नेता नेताचं चा... नेताचं चारित्र्य चा... कसं असावं तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आज आपले रामचंद्र मगर यांचा मुलगा अलिबाग जिल्ह्यात एसटी ड्रायवर होता तर दादानी कमीत कमी आहेत का मामा आहेत का इथं कमीत कमी दहा वेळेस दादानी तिथं संबंधित विभागाला फोन करून त्या त्यांच्या मुलाचं बदलीचं काम आपल्याला इथं औषा डेपोला करून घेतलं तसेच आपला माणिक मोरे मिस्त्री अक्षरशः त्याचं म्हणजे वाचत आहे नाही ही परिस्थिती होती आपण अण्णा असतील सतीश बापू असतील ताण पाटील सगळ्यांनी विनंती करून त्याला आपण नेरूळच्या हॉस्पिटलला पाठविलं आज माणिक मोरे आपल्या सगळ्याला म्हणजे काय बी केलं तर दादाशिवाय दुसरं काहीच बोलत नाही जर आपण चुकीचं चुकीचं नेतृत्व निवडलं तर काय होत आहे हे उस्मानाबादची नगरपालिका बघा तुम्ही दादा आम्हाला इथून सांधा चौकात जायला दहा मिनिट लागते आणि सांदा चौकातून बारशी नाक्यावर जायचं म्हणलं तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतात मला विनंती करतो की जर आम्हाला जर दादा कर जायचं असलं तर आपल्या गावातून प्लस झालं पाहिजे बाकीचं काय चाललंय ते दादा बघतील काय हे साहेब बघतील इतर इतर कालवेत काय चाललंय सावळेत काय चाललंय आपल्याला बघायची गरज नाही फक्त मी सर्वांना विनंती करतो हात जोडून गावकऱ्यांना विनंती करतो की जर आपल्याला पुढे भविष्यात केंद्रातलं सरकार भाजपचं आहे महाराष्ट्रात सरकार भाजपचे येणार आहे हे एक काही विषय नाही राहणारा आमदार होणार आहेत का तर हजार टक्के होणार आहेत तुम्ही मान्य करा किंवा न करा कालचा तुळजापूरचा महासागर बघितला नाही तुम्ही कमीत कमी एक ते दीड लाख लोक कालच्या प्रचार रॅलीत होते तर मी सर्वांना विनंती करतो की या या रॅलीत या सहभागात दादाला निवडून आणण्यात आपण गावकरी मागे राहू नये ही सर्वांना विनंती